अकोला जिल्हा परिषदेत सुरू असलेल्या बांधकाम वाटप, जलजीवन मिशनमधील भ्रष्टाचार आणि खासगी शाळांमधील सक्तीविरुद्ध वंचित बहुजन युवा आघाडीने जिल्हा परिषदेच्या सीईओंना निवेदन दिले. चौकशीची आणि कारवाईची जोरदार मागणी करण्यात आली आहे. अकोला जिल्हा परिषदेतील बांधकाम विभाग, जलजीवन मिशन आणि खासगी शाळांमधील सक्तीविरोधात वंचित बहुजन युवा आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम यांना दिलेल्या निवेदनात अनेक गंभीर आरोप करण्यात आलेत. बांधकाम विभागात विशिष्ट कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांमधील साटेलोटे उघड करत काम वाटपात अनियमितता, ई-निविदा प्रक्रियेतील अपारदर्शकता आणि लहान कंत्राटदार, सुरक्षित बेरोजगार, अभियंते व मजूर सोसायट्यांना कामांपासून दूर ठेवण्याच्या पद्धतीचा पर्दाफाश करण्यात आला. एकाच संगणक व I P ॲड्रेसवरून निविदा अपलोड आणि ओपन होणे ही थेट साखळी पद्धतीने चालणाऱ्या भ्रष्टाचाराची साक्ष देणारी बाब असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. याशिवाय जलजीवन मिशन अंतर्गत तेरा हजार कोटींपेक्षा अधिक निधी खर्चून सुद्धा अनेक गावे अजूनही पाण्याविना आहेत. काम अपूर्ण असूनही बिल काढण्याचा आरोप करत केंद्र सरकारच्या निधीचा अपव्यय झाल्याचे दाखवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे खासगी शाळांमधील विशिष्ट दुकानातूनच गणवेश, पुस्तके व साहित्य खरेदी करण्यास पालकांना सक्ती केली जात असून शिक्षण विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या सर्व विषयांची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी केली आहे.